मालवण किल्ल्यावर शिवरायांचा नवा पुतळा उभारण्याला सुरुवात, आग्र्याहून आणला, साठ फूट उंच, शंभर टक्के टिकणार. मालवण किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता आणि विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते. मात्र वाऱ्याच्या वेगाने हा पुतळा कोसळला. मालवण किल्ल्यावरील पुतळा कोसळल्यानंतर राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त झालाय. विरोधक आणि शिवप्रेमींनी सरकारला धारेवर धरलं आहे आणि त्यानंतर येथे नवीन पुतळा उभारण्यात येईल अशी घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांनी केली होती. आता या पुतळा उभारणीला सुरुवात झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या तळ कोकणातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर नव्यानं उभारण्यात येणारा शिवरायांचा पुतळा हजारो वर्ष टिकेल अशा ब्रॉन्झ धातूपासून बनवण्यात आलेला आहे. मोहेंजोदडोच्या काळात बनवलेले ब्रॉन्झ धातूपासून बनवलेल्या वास्तुकला आजही हजारो वर्षापूर्वीपासून जशाच्या तशा टिकून आहेत. म्हणून नव्यानं उभारण्यात आल येणाऱ्या शिवरायांचा पुतळा ब्रॉन्झ धातूपासून बनवण्यात आला. शिवरायांचा हा पुतळा आग्रा येथे बनवून पूर्ण झाला असून वेगवेगळ्या सुट्ट्या भागातून हा पूर्णाकृती पुतळा राजकोट किल्ल्यावर आणला जाईल. मालवण किल्ल्यावर शिवरायांचा पुतळा उभारणीला आजपासून सुरुवात झाली असून महाराजांचा साठ फूट उंच पूर्णाकृती पुतळा उभारला जात आहे. मागील दुर्घटना लक्षात घेता यावेळी प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेतली जात आहे. पुतळ्याच्या उभारणीला आजपासून सुरुवात होत असून विधिवत पूजा करून मालवण गडावरील कामाला सुरुवात करण्यात आली. राम सुतार आर्ट क्रिएशन या कंपनीकडून शिवरायांच्या साठ फूट उंच पूर्णाकृती तलवारधारी पुतळा उभारण्यात येत आहे. शंभर वर्ष टिकेल असा हा पुतळा उभारण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Malvan.